नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile, इस्रायल तंत्रज्ञानामध्ये स्वागत. महादेश फार्म कृषी विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महादेश आंबा कार्यशाळा मांजर्डे सांगली येथे अतिशय सुंदररित्या पार पडली. या कार्यशाळेमध्ये उपस्थित शेतकरी महादेश आंबा लागवडपासून दुसऱ्या वर्षी उत्पादनाचे तंत्र, संगोपन, विक्री व्यवस्थापन याविषयी महादेशचे अध्यक्ष सचिन नलावडे सरांचे मार्गदर्शन भेटलेले आहे.
केलेले. पूर्वी केले, आता परत नवीन करतो.
धन्यवाद.
परत नवीन पण करणार आम्ही.
होय.
तुमचं अंतर नॉर्मली अंतर काय लोकांचं कसं 12 बाय 7.
आमचं 12 बाय 7 आहे.
माझं 14-3.
मग रांगेत अंतर सांगा, झाड सांगा, रांगेत अंतर सांगा किती?
12 12.
12. 12.
12.
10.
12. आहे.
आमची 14-3.
झाडांमधलं अंतर डिफरंट असू शकतं, आवळीमधलं अंतर सेमच आहे सगळ्यांचं.
हे आपण चुकतो, आपण चुकतो हे माहिती का?
12 15. <laughs> हा,
तुमचं जे अंतर पाहिजे ना डिफरंट, ते अंतर पाहिजे, झाडाचं अंतर ते सेम पाहिजे. आणि झाडाचं अंतर तुमचं थोडं डिफरंट चालू शकतं, पण जे ओळीचं अंतर ते कंपल्सरी सेम पाहिजे, 14 फूट.
झाडातलं बरोबर. हा, ओके, सेम आहे. 14 फूट.
12 का नाही सांगतो तुम्हाला, तुमचं झाड जर वाढलं तर चौथ्या वर्षी झाड साधारणतः इकडे 4 फूट वाढणार आहे, तिकडे 4 फूट वाढणार आहे.
हा, ओके.
काम करत आहेत. हे करीत असताना बरेचसे चांगले वाईट अनुभव असतात, पण सचिन सरांच्या मार्गदर्शनाखाली की आंबा रोपांची क्वालिटी, दर्जा कधी कशी असली पाहिजे इथपासून त्या त्याचं संगोपन असेल, पुढे आणि त्याचं कशा प्रकारे त्याचं हार्वेस्टिंग झालं पाहिजे, त्यानंतर पिकवणी कशी केली पाहिजे किंवा मार्केट हा सगळ्यात मोठा विषय आहे. शेतकऱ्याला वर्षभर काम करतो आणि पीक घेतो, परंतु ज्यावेळी विकायची वेळ येते तर या सगळ्यावर सर आणि सरांच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी अभ्यास करत शेतकऱ्यांना मार्ग दाखवायचा प्रयत्न महादेश फार्मा प्रोड्युसर कंपनी अहोरात्र करत आहे. याच माध्यमातून असंख्य शेतकरी जोडले जात आहेत, त्यातून आम्हालाही नवीन अनुभव येत आहेत.